नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
बेकायदेशीर कोठडी दिल्याने तहसीलदारांना एक लाख रुपयांचा दंड. कायदेशीर अधिकाराबाहेर जाऊन एका शेतकऱ्याला सात दिवस न्यायालयीन कोठडीत ठेवल्याने छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने राज्य सरकारला फटकारले. या प्रकरणात परंडा येथील तत्कालीन तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना याचिकाकर्ते शेतकरी अमोल खुळे यांना चार आठवड्यात एक लाख रुपयांची भरपाई देण्याचे आदेश खंडपीठाने दिले आहेत. ही रक्कम तहसीलदारांकडूनच वसूल करण्याचेही आदेशात म्हटले आहे. सोनारी परंडा येथील शेतकरी अमोल खुळे यांनी भैरवनाथ कारखान्याचे शेतात येणारे घाण पाणी थांबवण्याची केली होती मागणी. यावरून आकस ठेवत त्यांच्यावर आंबी ठाण्यात दोन अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले होते. याच अनुषंगाने पंचवीस मे दोन हजार एकवीस रोजी अमोल खुळे यांना पोलिसांनी फौजदारी न्यायसंहिता कलम एकशे सात अंतर्गत वैयक्तिक बंधपत्राची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्यासमोर हजर केले. मात्र सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता असल्याचे कारण देत खुळे यांना सात दिवसांसाठी न्यायालयीन कोठडी दिली होती.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.